द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात.
हम्म.
आता पण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात.
ये बाय, ही झुमका होता.
त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता.
खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही, कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता. तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत. तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं, वीस टक्के वाळू टाकली होती, वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं, चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती. त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका. त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना, हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे. तर याला तुम्ही नीमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत. आता माझ्याकडे नीमखली नाही, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दोनदा चोळायची, म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं, तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता. आपली ही जी माती आहेत ना, ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे Plant इंडोरच आहे, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता, दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता. सारखं सारखं उन्हाची गरज नाही. इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही घरात पण ठेवू शकता, पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा. भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा. आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते. तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे Plant जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता, मोठी घेऊ शकता. मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे. त्यानंतर मी याला थोडंसं गौरी, आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते. ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे. त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत, जे फर्टिलायझर आहे ते पण देते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant हिरवगार एकदम छान.
त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इंडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही. हे ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant एक वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची? पन्नास टक्के वाळू, चाळीस टक्के माती, तर दहा टक्के वर्मी कंपोस्ट घेतले आहेत. हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते. छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि Plant ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो. याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता. वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट.